पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी तुमच्या देखील घरात भांडणं होत आहेत, विनाकारण होतात. कुठलाही कारण नसताना जर एखादा आजारी पडतो, ऍक्सिडेंट होतो किंवा अतिशय भयानक परिस्थिती आपल्या घरात अमावस्या पौर्णिमेच्या 5 दिवसाआधी, 5 दिवसानंतर किंवा त्याच दिवशी होते. मग कोणीतरी घरातला मोठा माणूस जो असतो तो ऑब्झर्वेशन करतो आणि मग म्हणतो काहीतरी लागीर झाले किंवा काहीतरी कोणीतरी आपल्या घरावरती मात्र केले. मग असं खरं असतं का? अशा गोष्टी घडतात का? मित्रांनो, सध्या एखाद्याला जर चाकूनी बंदुकीने मार करता आला नाही ना, तर तो या गोष्टींचा वामाचाराचा मार्ग उपयोग करून एखाद्याच्या घरा संसाराचं वाटोळं करतो. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे? अशा वेळेस आपले कुलस्वामिनीची व कुलदैवताची सेवा खूप महत्वाची असते. जर आपण वर्षभरात एकही दिवस माता भगवतीला अर्पण करत नाही, सेवा करत नाही, तर अशा गोष्टी आपल्या घरी येणारच. पण आम्ही सगळं काही करून देखील आमच्या घरात असं होतं. मग घडी मात्र पुढचा तुम्हाला पक्काच मिळाला. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं तुम्हाला मी माहिती देतो, संपूर्ण ऐका. सर्वप्रथम आपल्या दाराभोवती जे आहे ते भीमसेन कापूर व आपण जी मोहरी असते, मोहरी जी आहे ते प्रत्येक घराच्या सदस्यावरून आपल्याला मुठमुठ ओवाळायची आहे, म्हणजे उतरून घ्यायची 12 वेळा अमावस्येच्या दिवशी. भीमसेन कापूर एका मातीच्या खापरात प्रज्वलित करायचं. 5 अमावस्या किंवा 5 पौर्णिमा ही मोहरी उतरून त्या कापरावर जाळायची. मोहरी तडतड तडतड उडते किंवा कधी कधी उडत देखील नाही. असं 5 अमावस्या 5 पौर्णिमा करा. जर साधारण तंत्र असेल तर तुटल, आणि या पलीकडे जर मोठं काही असेल तर त्यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल. ओम काली जय भवानी.